कापूस उत्पादकांना आयात धोरणाने रडवलं आहे का? कापसाचे भाव नक्की कशामुळे पडलेत? काय आहेत कारणे? जाणून घेऊयात सविस्तर व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण कापूस पीक विषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गेल्या काही महिन्यांपासून कापूस बाजारात सतत अनिश्चिततेचं वातावरण असून भावात अपेक्षित स्थिरता दिसून आलेली नाही. 2025 मध्ये झालेली अतिवृष्टी, त्यानंतर कापसाच्या गुणवत्तेवर झालेला परिणाम आणि व्यापाऱ्यांकडून मिळणारा कमी दर या सगळ्याच कारणांनी कापूस बाजार दबावाखाली आला आहे. यंदाच्या हंगामात अनेक भागांमध्ये पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा जास्तच राहिलं होतं. अतिवृष्टीमुळे कापसाचे बोंड गळणं, रंग बदलणं, ओलावा वाढणं आणि प्रत्यक्ष उत्पादनात घट होणं या समस्या मोठ्या प्रमाणात दिसून आल्या होत्या. याचा थेट परिणाम म्हणजे कापसाच्या दर्जावर झाला आणि दर्जा घसरल्यानं व्यापाऱ्यांनी दर कमी करण्यास देखील सुरुवात केली. परिणामी शेतकऱ्यांना अपेक्षित भाव हा मिळालाच नाही आणि बाजारातील व्यवहार देखील पूर्णपणे मंदावले. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी आधार म्हणून असलेल्या कापूस महामंडळाने म्हणजेच सीसीआयने खरेदी सुरू केली. आतापर्यंत सीसीआय तर्फे साधारणपणे 1.75 लाख कापूस गाठींची खरेदी करण्यात आली आहे. मात्र ही खरेदी अपेक्षित इतकी प्रभावी ठरली नाही. याचं कारण म्हणजे एकीकडे व्यापाऱ्यांनी कापसाच्या दरात सुमारे 400 रुपयांची कपात केली, तर दुसरीकडे सीसीआय केंद्रावरील प्रक्रिया, प्रतीक्षा कालावधी आणि मर्यादित क्षमतेमुळे शेतकरी संभ्रमात सापडले. व्यापाऱ्यांकडून कमी दर मिळत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी खाजगी व्यापाऱ्यांकडे कापूस विक्री करण्यास अक्षरशः नकार दिला. मात्र याच वेळी सीसीआय खरेदी केंद्रांवर देखील अपेक्षित प्रमाणात आवक झाली नाही आणि त्यामुळे सीसीआय कडील खरेदीचा वेग कमी झाला आणि बाजारात एकच प्रकारची पोकळी निर्माण झाली. या स्थितीचा थेट फटका जिनिंग उद्योगाला बसू लागला असून जिनिंग चालक सध्या मोठ्या चिंतेत सापडले आहेत. सामान्यतः ज्या भागांमध्ये दरवर्षी सुमारे 20 लाख कापूस गाठींचं उत्पादन होतं, केवळ 8 लाख गाठींपर्यंतच खाली आला आहे. उत्पादनात झालेली मोठी घट पाहता देशातील टेक्स्टाईल मिल्स आणि कापड उद्योगांवर कच्च्या मालाच्या तुटवड्याचे संकट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने संभाव्य औद्योगिक संकट टाळण्यासाठी आयात धोरणाचा आधार घेतला आहे. आतापर्यंत भारतात दरवर्षी साधारणपणे 10 लाख कापूस गाठींची आयात होत होती. मात्र यंदा ही आयात तब्बल 40 लाख गाठींपर्यंत वाढवण्यात आली आहे. सरकारचा उद्देश टेक्स्टाईल उद्योगांना आवश्यक कच्चा माल उपलब्ध करून देणं हा असला तरी देखील या निर्णयाचा थेट परिणाम मात्र देशांतर्गत कापूस बाजारावर देखील झाला आहे. आयात वाढवल्यामुळे बाजारात पुरवठा वाढला आणि परिणामी स्थानिक कापसाच्या भावांवर दबाव निर्माण झाला. या संपूर्ण परिस्थितीमध्ये शेतकरी, जिनिंग चालक आणि स्थानिक व्यापारी हे तिन्ही घटक अक्षरशः अडचणीत आले आहेत. एकीकडे उत्पादन कमी, दर्जा घसरलेला आणि खर्च मात्र वाढलेला असताना दुसरीकडे भाव अपेक्षेपेक्षा कमी मिळत आहेत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांच्या आर्थिक गणितावर मोठा परिणाम झाला आहे. अनेक शेतकरी सध्या कापूस साठवून ठेवायचा की विकायचा या द्विधा मनस्थितीमध्ये आहेत.
एकंदरीत पाहता अतिवृष्टी, कमी दर आणि सीसीआय खरेदीतील मर्यादा आणि आयात धोरण या सगळ्या कारणांनी कापूस बाजार सध्या दबावाखाली आहे. येत्या काळामध्ये सरकारने शेतकरी हिताचा संतुलित निर्णय घेतलं, देशांतर्गत खरेदीला अधिक बळ दिलं आणि आयात धोरणामध्ये योग्य समतोल साधला तरच कापूस बाजाराला पुन्हा स्थैर्य मिळू शकतं. अन्यथा कापूस उत्पादक शेतकऱ्याची अडचण आणखी वाढण्याची भीती नाकारता येणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? कापसाचे भाव वाढतील का, की सध्या तुमच्या मार्केटला कापसाला किती भाव मिळतोय? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.